मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आज प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. सर्व नगर परिषदेमध्ये आज चिन्ह वाटप झालेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी आज नारळ फुटून प्रचार सुरू झालेला आहे. पण नेमकं प्रचाराचा जो एजेंडा आहे तो कसा आहे, विकासाचा एजेंडा कसा आहे, हे आपण आज दर्यापूरमध्ये आलेलो आहोत आणि दर्यापूरचा विकास कसा होणार आहे, दर्यापूरचे नगरसेवक काय म्हणतायत, हे आपण आज बघणार आहोत. आज आपण दर्यापूरमध्ये जे प्रदीप भाऊ हे शिवसेनेच्या माध्यमातून शिंदे गटाचे उमेदवार आहेत, त्यांनी आज प्रचाराचं नारळ फोडलं, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. हे आपण आज प्रचाराचा नारळ फोडला, नेमकं आपण काय मागितलं आणि प्रचाराचा नारळ कुठून सुरुवात केली आपण नारळ फोडून?
सर्वप्रथम मी प्रचारला 3-4 दिवस झालेले आहे आम्हाला. मी सर्वप्रथम ज्या वार्डातून सतत प्रतिनिधित्व करतो, प्रभाग 3मधून मी आज 4 टर्म निवडून आलेलो आहो. त्या प्रभागापासून मी एक हनुमानजीचं मंदिर आहे आमचं, त्याच्या नतमस्तक होऊन तिथून आम्ही प्रचार स्टार्ट केलेला आहे. व आता आज कमीत कमी त्याच्यात 3 प्रभाग राहिलेले आहेत. तर त्या 3 प्रभागमध्ये आमचे प्रचार संपणार आहे आणि उद्या आम्ही प्रचार ते संपवून टाकू. पूर्ण प्रभाग शहर आणि पूर्ण शहरामध्ये आमचा प्रचार होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही काही बैठका घेणार आहोत, काही कॉर्नर मिटिंग असू दे किंवा मग ज्या ज्या ठिकाणी काही लोकांची समस्या असेल. आता प्रचार करताना हातपाय हात मस्तक होऊन आम्ही समोर जातो, जास्त काही बोलणं होत नाही. तर बैठका घेऊन आम्ही तो बोलणं, त्यांच्या समस्या काय आहेत ते आम्ही जाणून घेऊ.
आता आपण सांगितलं की 3 दिवसापासून आपला प्रचार सुरू आहे. या 3 दिवसामध्ये आपण बऱ्याच नागरिकांना भेटले आहेत, तर नेमक्या कोणत्या समस्या तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत सध्या दर्यापूरमध्ये?
दर्यापूर शहरामध्ये जे सांडपाणी आहे, सर्वात प्रथम जे काही Panjabrao colony, Sainagar, military colony किंवा हद्दवाढ, जी हद्दवाढ झाली दर्यापूर शहरामध्ये, हद्दवाढ व्हायच्या पहिले काही सांगळूदकर नगर एरिया आहे, त्या सांगळूदकर नगरमध्ये असं वाटलं की बा पाणी म्हणजे स्थिर आहे, पाणी निघतच नाही. याच्या अगोदर माननीय नगराध्यक्ष राहिलेले आहेत, सत्ता होती, सरकार होतं त्यांच्या ताब्यात, केंद्रात पण होतं, महाराष्ट्रात पण होतं, पण त्या समस्या निवारण करू शकल्या नाही. व नंतर काही रोड असे पाहिले आम्ही जुना वार्ड, जो वार्ड 11मध्ये आता सध्या तो 10मध्ये झालेला, याच्या पहिले अगोदर तो 11 प्रभाग 10 म्हणून होता जुना. तर त्या प्रभागात समस्या एवढ्या गंभीर आहेत, अजूनही त्या लोकांना त्या रोडनं चालता येत नाही. गिट्टी बोर्डाला काही आता एक ते तराळ सर आहे कोणतरी, ते आम्हाला काल सांगत की इथं एक ॲक्सिडेंट झालेला आहे, म्हणजे एक म्हातारी कुठे पडली. तर सांगा आता या जुन्या वार्ड असून तो वार्ड ते डेव्हलप करू शकत नाही. त्या वार्डामध्ये 1000-1100चा लीड होता. तुम्ही सांगा त्या जुन्या वार्डात तुम्ही ते करू शकल्या नाही तर नवीन शहरामध्ये तुम्ही काय करणार? अजून नवीन हदवाढ झालेली आहे, तिथं तुम्ही काय करू शकणार आहे? किंवा याच्या पहिले काही 11 नगरसेवक 12 नगरसेवक काँग्रेसचे होते, ते पण त्या एरियामध्ये डेव्हलपमेंट करू शकले नाही. म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. पण आम्ही निवडून आलो समजा, पण आम्ही सर्वप्रथम ज्या लोकांच्या समस्या आहेत, रोड सर्वप्रथम रोड पाहिजे, नाल्या पाहिजे, सांडपाणी निघालं पाहिजे. त्याच्यानंतर हे समस्या कधी आम्ही ते करू शकले तर आम्ही 100% ते करून दाखवू. म्हणून आमच्याजवळ नगर विकास खात्याचे मंत्री आहेत एकनाथजी शिंदेसाहेब, त्यांच्याजवळ एवढा निधी आहे, तो निधी आम्ही खेचून आणू. पण काऊन की आमचे नेते असल्यामुळं आम्ही नगराध्यक्षपद, आम्हाला मायबाप जनतेनं आम्हाला नगराध्यक्षपद संधी दिली तर त्या संधीचं आम्ही 100% सोनं करू.
निश्चितच आपण ज्या समस्या सांगितल्या त्या दर्यापूरसाठी सर्वात महत्त्वाची समस्या आहे आणि आम्ही नेहमी दर्यापूरची एक मोठी समस्या ऐकत असतो. त्या संदर्भात आपण काय करावं, जे जसं म्हणजे की पाणी पुरवठा योजना, तर या आपल्या दर्यापूरची सध्याच्या स्थितीत पाण्याची व्यवस्था कशा प्रकारे आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशा प्रकारे आहे आणि आपण त्या संदर्भात काय करावं?
तसं पाहिलं तर नळाची समस्या आहे. आता एक दिवस आड नळ येतो. काही काही लोकांना काही टेकड्यावर घर आहेत, उंच माथ्यावर. तर आम्ही बाबळीच्या इथे एरियामध्ये गेलो होतो, तर त्या लोकांना अजूनही पाणी मिळत नाही. म्हणजे आपण काही लोक म्हणतात बा आम्ही पाणी आणलं दर्यापूर शहरात भरपूर पाणी भेटते, पण ते लोक अजूनही त्या लोकांची काही कंप्लेंट आहे. बाबळी शहरामध्ये उंच असल्यामुळं किंवा दर्यापूर जुनी वस्ती आहे तिथं पण पाण्याची समस्या आहे. आता नवीन वस्ती वाढली तिथं पण पाण्याची समस्या आहे. पण आम्ही आलो समजा आलो म्हणजे जनता मायबाप जनताच ठरवणार आहे ते. ते आल्याबरोबर आम्ही ती 100% पाण्याची व्यवस्था आम्ही करून दाखवू.
आपण आता प्रदीप भाऊसोबत चर्चा केली होती. दर्यापूर मतदारसंघामध्ये दर्यापूर नगर परिषदमध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहेत त्या आपल्यासमोर दाखवण्यात आलेल्या आहे आणि त्या समस्यांचं निराकरण करून निश्चितच त्यांनी 3 दिवसापासून प्रचार जो केलेला आहे आणि आता 2 दिवसानं प्रचार ते थांबवणार आहे आणि त्याचबरोबर काही बैठका पण घेतील. त्यामुळं जास्तीत जास्त जनसंपर्क असावा हा शिवसेना शिंदे गटाचा उद्देश असून माणसातल्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हे शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून दर्यापूरमध्ये दिसत आहे. मी नितीन पाटील मुळे, नंबर 1 न्यूज चॅनल, अमरावती.